नमस्कार, विद्याज रेसिपी मराठीमध्ये आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे आणि ओल्या नारळाचे उकडीचे मोदक. मोदक तयार करण्याची कृती खूप सोपी आहे. तर हे मोदक तयार करण्यासाठी आपण कोणताही मोल्ड किंवा साचा वापरलेला नाही, हातानेच हे मोदक तयार केलेले आहेत. सोबतच उकडीच्या मोदकाप्रमाणे गव्हाच्या पिठाचे मोदकसुद्धा लुसलुशीत तयार व्हावेत यासाठी या व्हिडिओमध्ये आपण एक सिक्रेट टिप पाहणार आहोत, ज्यामुळे आपले मोदक लुसलुशीत तयार होतील, शिवाय ते अतिशय चविष्टसुद्धा लागतील. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया.
तर गव्हाच्या पिठाचे आणि ओल्या नारळाचे उकडीचे मोदक तयार करण्यासाठी सर्वात अगोदर आपण पीठ मळून घेऊयात. म्हणजे आपलं हे पीठ सारण तयार करेपर्यंत आणि सारण थंड होईपर्यंत छान भिजून तयार होईल. तर इथे बघा, परातीमध्ये पीठ चाळून घेतलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आपले मोदक लुसलुशीत तयार व्हावेत, अगदी उकडीच्या मोदकाप्रमाणे मऊ तयार व्हावेत यासाठी पीठ मळताना आपण यामध्ये एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. तर गव्हाच्या पिठाचे मोदक लुसलुशीत आणि मऊ व्हावेत यासाठी आपली हीच एक सिक्रेट टीप आहे. पीठ मळताना यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचा आहे आणि साजूक तूप घालून आपल्याला या पद्धतीने घट्ट अशी कणिक इथे मळून घ्यायची आहे.
तर मोदकासाठी पीठ मळताना या पद्धतीने साजूक तूप घालून पीठ मळल्यामुळे मोदक मऊ तर होतातच, शिवाय वरच्या आवरणाची चवसुद्धा अतिशय भन्नाट अशी तयार होते. तर इथे बघा, या पद्धतीने अतिशय घट्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि पिठाला थोडंसं तूप लावून आपण याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत ठेवूयात. आता पीठ भिजेपर्यंत आपण सारण तयार करायला घेऊयात. तर इथे बघा, एक ओला नारळ मी बारीक बारीक चिरून घेतला आहे आणि मिक्सरमधून थोडासा जाडसर असा फिरवून घेतला आहे. आता सारण तयार करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला दीड चमचा एवढं साजूक तूप टाकायचं आहे. तर तुपाचं प्रमाणसुद्धा आपल्याला जास्त ठेवायचं नाही, नाहीतर हे मोदक अतिशय तेलकट तयार होतात. आता तूप टाकल्यानंतर वितळलेलं तूप पूर्ण कढईला एकसारखं लावून घेतलेलं आहे, जेणेकरून सारण परतत असताना ते कढईला चिकटणार नाही. आता तुपावरती आपण हा वाटून घेतलेला नारळ परतून घेऊयात. तर याचा हलकासा रंग बदलेपर्यंत आपण याला चार ते पाच मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती परतून घेऊयात. तर हे सारण तयार करण्यासाठी तुम्ही मिक्सरमधून फिरवलेला नारळ वापरण्याऐवजी बारीक किसणीने खोबरं खिसूनही घेऊ शकता, पण ही पद्धत अगदी झटपट आहे. कमी वेळामध्ये आपल्याला सारण तयार करायचं असेल तर या पद्धतीने मिक्सरमध्ये खोबरं बारीक करून आपण सारण तयार करू शकतो. तर इथे बघा, खोबऱ्याचा रंग थोडासा बदललेला आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर गुळाचं प्रमाण आपल्याला आवडीनुसार ठेवायचं आहे. तर तुमच्या घरामध्ये गोड कितपत आवडतं त्यानुसार गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता.
तर आमच्या घरामध्ये थोडे गोड मोदक आवडतात म्हणून गुळाचं प्रमाण मी थोडं जास्त ठेवलं आहे. आता बघा, खोबऱ्यामध्ये गूळ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर या सारणाला पाणी सुटलेलं आहे. आता हे सुटलेलं पाणी पूर्णपणे सुकेपर्यंत आपल्याला हे सारण परतून घ्यायचं आहे. तर दीड चमचा तुपामध्ये हे सारण तयार झालेलं आहे. आता सर्वात शेवटी गॅस बंद केल्यानंतर आपल्याला वेलची पावडर टाकून सारण पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर वेलची पावडर टाकायची आहे, यामुळे वेलचीचा स्वाद हा छान टिकून राहतो. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. तर मोदक बनवायला घेण्यापूर्वी उकडीच्या चाळणीला आपण तूप लावून घेऊयात. आता मोदक तयार करण्यापूर्वी मळून घेतलेल्या पिठाला सुद्धा तूप लावून आपल्याला पुन्हा हे पीठ दोन ते तीन मिनिटांसाठी मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला ज्या आकाराचे मोदक तयार करायचे आहेत त्या आकाराचे कणकेचे गोळे तयार करून आपण हे मोदक तयार करून घेऊयात. आता मोदक तयार करण्यासाठी आपल्याला इथे मध्यम जाडीची पारी लाटून तयार करायची आहे. तर मोदकासाठी पारी लाटताना ती सगळीकडून एकसारखी लाटून घ्यायची आहे. आता यामध्ये आवडीनुसार सारण भरायचं आहे आणि नेहमी आपण ज्या पद्धतीने मोदक तयार करतो त्याच पद्धतीने इथे मोदक तयार करून घ्यायचा आहे. आता मोदकाचा वरचा जो शेंडा असतो तो फार जाड ठेवायचा नाही, शक्य होईल तेवढी कणिक आपल्याला काढून घ्यायची आहे आणि एकदम पातळ आणि उंच असा शेंडा आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. शेंडा फार जाड ठेवायचा नाही. तर इथे बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने नेहमीचा मोदक मी तयार करून घेतलेला आहे. तर याच पद्धतीने आपण नेहमी मोदक तयार करत असतो. तर मोदक तयार करण्याची ही आपली नेहमीची पद्धत आहे. तर नेहमी प्रत्येक घरामध्ये कणकेचे मोदक तयार करताना हीच पद्धत वापरली जाते. आता यानंतर आपण मोल्ड साचा काहीही न वापरता डिझायनर आणि अतिशय आकर्षक मोदक कसे तयार करायचे हे बघूयात. तर इथे बघा, दुसरा मोदकसुद्धा मी बनवून घेतलेला आहे. मोदकाची शेंडी जी आहे ती अगदी पातळ आणि उंच अशी ठेवलेली आहे, यामुळे मोदक दिसायला अतिशय आकर्षक दिसतात. तर आता असे डिझायनर मोदक तयार कसे करायचे हे सुद्धा आपण बघूयात. तर डिझायनर मोदक तयार करण्यासाठी पुरणपोळीप्रमाणे आपल्याला इथे पारी तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, हे डिझायनर मोदक तयार करण्यासाठी आपल्याला नेहमीच्या मोदकापेक्षा सारणाचं प्रमाण जे आहे ते थोडं जास्त ठेवावं लागतं, तेव्हाच मोदकाचा शेप जो आहे तो परफेक्ट असा तयार होतो. आता तयार करून घेतलेल्या पारीमध्ये आपण ज्या पद्धतीने पुरण भरतो त्याच पद्धतीने सारण भरून घेतलेलं आहे. आता वरच्या बाजूने आपल्याला हा मोदक व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे मोदक शिजवताना यातून गुळाचं पाणी जे आहे ते बाहेर येणार नाही.
आता सारण भरल्यानंतर वरच्या बाजूने हा मोदक आपल्याला नेहमीच्या मोदकाप्रमाणेच बंद करून घ्यायचा आहे. आता या मोदकासाठी सुद्धा आपण वरचा जो शेंडा असतो तो शक्य होईल तेवढा पातळ आणि बारीकच ठेवणार आहोत. तर जास्तीची कणिक जी आहे ती मी काढून घेतलेली आहे आणि एकदम साधा मोदक इथे तयार केलेला आहे. आता या मोदकाला डिझाईन देण्यासाठी किंवा डिझाईन तयार करण्यासाठी तर मोदकाची डिझाईन तयार करण्यासाठी इथे आपण घरातील चाकू किंवा चमचा वापरू शकतो. तर चाकूचा जो पाठीमागचा भाग असतो त्याने आपल्याला या पद्धतीने या मोदकला लाईन अशा तयार करायच्या आहेत. तर इथे बघा, चाकू जर मोदक तयार करताना चिकटत असेल तर त्याला थोडंसं तूप लावायचं आणि या पद्धतीने एकसारख्या अशा लाईन आपल्याला मोदकाला तयार करून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच सगळे मोदक मी चाकूचा वापर करून तयार करून घेतलेले आहेत. आता हे मोदक उकडण्यासाठी तयार झालेले आहेत. अतिशय आकर्षक असे मोदक दिसतात. या गणपतीच्या सीझनमध्ये तुम्ही या पद्धतीने डिझायनर मोदक तयार करू शकता. आता गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यावरती मोदकाची चाळण ठेवायची, त्यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटांसाठी मोठ्या गॅसवरती हे मोदक आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर कणकेचे मोदक शिजवण्यासाठी उकडीच्या मोदकापेक्षा थोडा जास्त वेळ लागतो. तर तयार करून घेतलेले मोदक वीस मिनिटांसाठी मोठ्या गॅसवरती शिजवून घेतले आहेत. तर इथे बघा, हे मोदक एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत. पीठ जे आहे त्या हाताला अजिबात चिकटत नाही. तर तयार झालेले मोदक थंड झाल्यानंतर ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे बघा, शिजवून घेतलेले मोदक थंड झालेले आहेत. तर मोदक थंड झाल्यानंतर आपल्याला ते सहजपणे काढता येतात आणि चाळणीला ते अजिबात चिकटत नाहीत. त्याचबरोबर मोदक शिजवताना चाळणीला नेहमी तेलाऐवजी तूपच वापरा. तेल वापरलं तर मोदक चाळणीला चिकटू शकतात, पण तुपामुळे तयार करून घेतलेले मोदक चाळणीला अजिबात चिकटत नाही, अगदी सहजपणे निघतात. थंड झाल्यानंतर तर याला अगदीच सहजपणे आपण काढू शकतो. तर एकही मोदक चाळणीला चिकटला नाही, त्याचबरोबर खालच्या बाजूने अजिबात फुटलेला नाही, गुळाचं पाणीसुद्धा कुठेही बाहेर आलेलं नाही. तर परफेक्ट असे गव्हाच्या पिठाचे आणि ओल्या नारळाचे हे मोदक तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून समोर असलेली बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर इथे बघा, हा मोदक मी जवळून दाखवते. अतिशय सुरेख अशी डिझाईन तयार झालेली आहे. तर आतून आपण फोडून बघूयात एक मोदक. तर आतील सारण जे आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. यामध्ये तूप कुठेही कमी किंवा जास्त झालेलं नाही. शिवाय हे मोदक अतिशय लुसलुशीत तयार झालेले आहेत.
तर या पद्धतीने या गणपतीमध्ये तुम्ही सुद्धा मोदक तयार करून बघा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.